तटकरे साहेब आगे बढ़ो, महायुतीचा, महायुतीचा. RPIचे तालुका अध्यक्ष यादव साहेब, धन्यवाद.
महायुतीचे सगळे पदाधिकारी, दादा अगदी आठवणीने मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, आदितीताई आणि तुम्हाला, महायुती डिक्लेअर झाल्यानंतर आपले जे काही आदेश आम्हाला मिळाले त्या आदेशानुसार प्रत्येक पक्षाचा माणूस आपापल्या परीनं काम करतच होता. पण मगाशी मुजीबभाई जे म्हणाले त्याप्रमाणे गेले 2 दिवस आम्ही 6च्या 6 जिल्हा परिषद गटाचे जे काही मेळावे घेतले सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन प्रमुखांचे, आणि शेवटची शहराची सुद्धा काल संध्याकाळी 7 वाजता सभा झाली. सगळ्या सभा अतिशय चांगल्या झालेल्या आहेत, सगळ्यांनी अतिशय चांगला उत्साह दाखवलेला आहे. आणि पुढचं नियोजन कसं करावं त्याची सुद्धा चर्चा होऊन आज संध्याकाळपर्यंत त्या सगळं नियोजन आमचं पूर्ण होईल. आणि प्रत्येक वाडीपर्यंत कशा पद्धतीनं एकत्रितरित्या फिरावं त्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्या त्या गटाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्याची कल्पना दिलेली आहे. आणि त्यामुळे निश्चितपणाने आपण जो शब्द मागच्या मीटिंगमध्ये सांगितला की या दापोली तालुक्यामध्ये किमान 60,000च्या वर मतदान सुनीलजी तटकरे साहेबांना या ठिकाणी मिळेल ह्याची खात्री आम्हाला झाली. किंबहुना आम्ही जो काही सर्वे केला सात विभागामध्ये, त्यामध्ये असं झालं की 70% मतदान हे प्रत्येक ठिकाणी निश्चितपणानं होईल आणि तेवढं जर झालं तर आपण त्याच्याही पलीकडे आपण निश्चितपणाने जाऊ, अशा पद्धतीचं चित्र आज निर्माण झालेलं आहे.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मनसे आणि आमची ज्यांच्याशी प्रामुख्याने इथे आहे ते BJPचे केदारजी साठे साहेब. मी सगळ्यांची नावं नाही घेणार आहे, त्याच्यात वेळ जाईल. तुमच्या या सगळ्या प्रचारामध्ये RPIच्या वतीने मी असं जाहीर करतो की तुमच्या खांद्याला खांदा लावून RPI काम करेल आणि तटकरेंना मागच्या निवडणुकीत जसं विजयी झालंय तसं त्याच पद्धतीने याही निवडणुकीमध्ये त्यांना आपल्याला विजयी करायचा आहे. आपण जास्त वेळ नाही घेता मी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्यावेळी मी तुमचा आभारी आहे.
आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय तटकरे साहेबांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित राज्याच्या मंत्री सन्माननीय अदितीताई तटकरे, विधानसभेचे आमदार सन्माननीय योगेशजी कदम साहेब, व्यासपीठावरील महायुतीचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी आणि आपण जमलेले सर्व प्रमुख कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, देशाचा पंतप्रधान कोण असावा अशी निवडणूक सुरू आहे. महायुतीच्या 6 जिल्हा परिषद गट आणि शहराच्या बैठका पूर्ण झाल्या आहेत आणि ताई सुर्वे साहेबांनी सांगितलेला जो आकडा आहे योगेशजी, 70% वरती मतं ही प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही घेऊ असा संकल्प महायुती म्हणून आम्ही निश्चितपणे सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
गरीब कल्याणाचं राज्य गेले 10 वर्ष देशामध्ये आपण सगळ्यांनी अनुभवलंय आणि 2047 सालचा जो 100वा स्वातंत्र्य दिन असणार आहे त्याचं एक स्वप्न जे मोदी साहेबांनी बघितलंय या सगळ्याचा एक भाग म्हणून तटकरे साहेब मोदी साहेबांबरोबर असणं असं सर्वांनी आपण डोळ्यासमोर फक्त आणलं पाहिजे. आमच्या सर्वांच्या या निमित्ताने एवढ्याच शुभेच्छा आहेत. निवडणुकीचा निकाल काय लागणार आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, पण या निमित्ताने भविष्यात याच बिल्डिंगमध्ये खासदार तटकरे साहेबांचं केंद्रीय मंत्र्यांचं संपर्क कार्यालय व्हावं अशाच या निमित्ताने मी ताई शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
एकंदरीत केदारजींनी सांगितलं ते सत्य आहे. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब पुन्हा झाले पाहिजेत, ह्यासाठी महाराष्ट्रामधून एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, तीनही नेत्यांनी 45 पेक्षाही जास्त खासदार या महाराष्ट्रामध्ये निवडून येऊन द्यायचा जो निर्धार केलेला आहे. आपण रत्नागिरी जिल्हा, रायगड जिल्हा, आपण तळ कोकणामध्ये आपण सर्व कार्यकर्ते काम करतोय. मी म्हणेन कोकणाच्या दृष्टीने ही सीट अतिशय महत्वाची आहे. एकंदरीत सन्माननीय तटकरे साहेब हे राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, अतिशय महत्वाच्या पदावरती आहेत. उद्याचं देशामध्ये येणारं सरकार हे 100% मोदी सरकारच असणार, त्याबद्दल कुठलीही शंका नाही. ह्या सरकारमध्ये सन्माननीय तटकरे साहेबांना अतिशय महत्वाचं स्थान 100% मिळू शकतं आणि त्या मंत्रिपदाच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघाचा आणि आपल्या कोकणाचा विकास होऊ शकतो, हा एकमेव स्वार्थ घेऊन आपण सर्वांनी काम करू, एवढंच माझं आजच्या ह्या कार्यक्रम उद्घाटनानिमित्त माझं म्हणणं आहे. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु आज खऱ्या अर्थाने कार्यालयाचं उद्घाटन होत असताना ह्या अगोदरच आपण महायुती म्हणून दापोली मतदारसंघामध्ये आपण जिल्हा परिषद गटवार आपण बैठका घ्यायला सुरुवात देखील केलेली आहे. आणि ताई आपल्या माध्यमातून सुनील तटकरे साहेबांना एवढाच निरोप द्या की आपण कुठलीही जाहीर सभा जरी घेतली नाही, फक्त कार्यकर्त्यांच्या जोरावरती आपण दापोली मतदारसंघ हा संबंध रायगड मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताधिक्य घेतल्याशिवाय राहणार नाही. इतकं चांगलं वातावरण आहे, इतकं चांगलं वातावरण आहे. दोनच हेतू आमच्या समोर आहेत, दोनच गोष्टी आमच्या समोर आहेत की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पुन्हा व्हावेत आणि या मतदारसंघाला केंद्रीय मंत्रिपद मिळावं. खऱ्या अर्थाने केंद्रीय मंत्रिपदाचा उपयोग हा आपल्या मतदारसंघासाठी कसा करून घेतला पाहिजे हे खऱ्या अर्थाने आता मंत्रिपद मिळाल्याच्या नंतर कळेल. मागच्या 36 वर्षामध्ये आम्हाला त्याचा अनुभव काय मिळालेला नाही. विराज, बरोबर की नाही? 6 टर्म खासदार झाले, 36 वर्ष मंत्री होते, 36 वर्ष खासदार होते, 15 वर्ष मंत्री होते. आम्हीच त्यांच्यासोबत होतो, आम्हीच त्यांना निवडून देत होतो, परंतु आमच्यासोबत असल्यामुळे आम्हाला काल बोलता उघडपणे बोलायला मिळत नव्हतं. परंतु खऱ्या अर्थाने मंत्रिपदाच्या माध्यमातून या मतदारसंघाचा विकास करता आला असं, परंतु त्यांनी तो केला नाही. त्यांची ती मंशा नव्हती. फक्त जातीय आणि सामाजिक समीकरणं बांधून निवडणुका लढायचं एवढंच फक्त आनंद गीतांना कळतं, त्या पलीकडे त्यांनी राजकारण कधी केलेलं नाही. त्यांना विकास काय असेल त्यांना माहिती नाही. आणि म्हणून मला वाटतं आजच्या ह्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने नक्कीच पुढच्या दापोली मतदारसंघामधील विकास कामाला आणि रायगड लोकसभा मतदारसंघाच्या विकास कामाला चांगली चालना मिळेल हा विश्वास दर्शवतो. आणि आज हे लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने संपर्क कार्यालय आपण उघडले महायुतीचं, हे संपर्क कार्यालय हे विधानसभेला देखील असावं आणि पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला देखील असावं अशी नक्कीच माझी मनाची इच्छा आहे आणि मला विश्वास आहे की ते घडेल. आपल्या मतदारसंघामधील वातावरण हे आपण सबंध रायगड लोकसभा मतदारसंघापर्यंत आपण ते वातावरण आपण पॉझिटिव्ह आपण केलेलं आहे सर्वांनी मिळून. आणि मला वाटतं हातात हात घालून आपण सर्व हे बाजूला ठेवून आपण आपल्या मतदारसंघाच्या विकासाचा स्वार्थ साधून आपण सर्वांनी एकत्र असंच म्हणून आपण काम करूया, एवढीच मी इच्छा बाळगतो. आणि एवढंच म्हणेन की रायगड लोकसभा मतदारसंघ खरं तर सबंध महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी म्हणजे रायगड आहे आणि या रायगडाला खऱ्या अर्थाने महत्त्व प्राप्त, दिल्लीत महत्त्व प्राप्त असल्याने म्हणजे इतिहासाच्या दृष्टीने, परंतु भविष्याच्या विकासाच्या दृष्टीने देखील तेच महत्त्व सन्माननीय सुनील तटकरे साहेब हे महत्त्व प्राप्त करून देतील एवढा विश्वास दर्शवतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
कुठल्याही उमेदवाराच्या खऱ्या अर्थानं प्रचाराचं सूत्र जर कुठून चालत असेल तर ते त्याच्या संपर्क कार्यालयातून सुरू असतं. आणि म्हणून आज या मध्यवर्ती ठिकाणी हे संपर्क कार्यालय होत असताना मला मनस्वी आनंद आणि समाधान या निमित्ताने व्यक्त करावं असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकत्रितपणाने मिळून या ठिकाणी हे कार्यालयाची आज सुरुवात करत आहोत. इथून प्रचार यंत्रणा असेल, त्याचबरोबर महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या प्रमुख मीटिंग्ज असतील, बैठका असतील, रोजचं नियोजन असेल, या सगळ्या गोष्टी या कार्यालयातून चालू राहणार आहेत. आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातून किंवा शहरातून येणारा जो कार्यकर्ता असतो प्रत्येक पक्षाचा, आपल्या तिन्ही घटक पक्ष असतील, RPI असतील, थोड्याच एक दोन दिवसामध्ये मनसेच्याही कदाचित कार्यकर्ते किंवा पदाधिकारी त्या ठिकाणी येतील. प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतं की ज्या उमेदवारासाठी आपण प्रचार करत आहोत त्यांची प्रचाराची आम्ही तिथं नियोजन करत असताना आम्हाला जर तिथं काही अडीअडचणी आल्या, काही नियोजनाचं आलं तर आम्हाला एक कार्यालय असावं जिथून आम्ही त्या सर्व सूचना त्या निमित्ताने देऊ शकू किंवा जे महायुतीचे पदाधिकारी आहेत, प्रमुख या ठिकाणी निर्णय घेणारे सर्व मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचवता येईल. आणि म्हणून संपर्क कार्यालय हा कुठल्याही उमेदवाराच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वपूर्ण भाग असतो. आज महायुतीचे खासदार म्हणून तटकरे साहेबांना आपण निवडून देण्यासाठी चंग बांधलेला आहे.
देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा आपल्याला त्या पदावर त्या ठिकाणी बघायचं आहे आणि 400 पेक्षा अधिक खासदार निवडून आणण्याचं उद्दिष्ट ज्या वेळेला देशामध्ये ठेवलं गेलेलं आहे त्यावेळेला आपल्या या महायुतीच्या माध्यमातून राज्यामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली 45 हे आपण त्या निमित्ताने निवडून आणण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. आणि ज्याचा उल्लेख मगाशी योगेश दादा आपणही केलात, त्याच्या आधी बोललेल्या मनोगत व्यक्त केलेल्या सर्व मान्यवरांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही रायगड भूमी आहे आणि आपल्या हक्काचा एक शिलेदार त्या निमित्ताने केंद्र शासनामध्ये किंवा खऱ्या अर्थानं लोकसभेमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाठवायचं आहे आणि यासाठी म्हणून आपण सर्व एकत्रितपणाने प्रयत्न करत आहोत. मी सकाळी दादांनी इदातेजींना ज्या वेळेला मी एक मागच्या आठवड्यात आपली एक सभा होती त्या निमित्ताने भेटायला गेली होती, त्यांनी मला रामनवमीच्या निमित्ताने तिथे दर्शनासाठी आमंत्रित केलं होतं आणि तिथून येत असताना अनेक कार्यकर्ते असतील, गावातून असतील, सातत्याने या सर्व परिसरातील फोन येत होते की आमच्या महायुतीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी ठिकठिकाणी जिल्हा परिषद गट वाईज दौरा सुरू केलाय आणि त्याला एक अतिशय उत्तम प्रतिसाद मिळतोय. याचा अर्थ असा की सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्या गोष्टी आपल्याला अवघड आणि अडचणीच्या वाटत होत्या त्या आपल्याला या आत्ता सोयीस्कर असेल किंवा सोप्या पद्धतीनं प्रचार करायला आपण जात असताना वाटतायत. याचं कारण असं की आपण सगळ्यांनी उद्दिष्ट ठरवलेलं आहे आणि ज्या वेळेला आपल्या सगळ्यांचं उद्दिष्ट एक असतं की आपल्याला महायुतीचा उमेदवार निवडून आणायचा आहे, अशा वेळेला मग बाकी सर्व अडीअडचणी या कालांतराने मागे पडत जातात आणि आपलं उद्दिष्ट हे त्यानिमित्ताने लोकांसमोर आपण ठेवत असतो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या ठिकाणी मिळून जे वातावरण निर्माण केलेलं आहे, खरं तर मी पलीकडेच श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहे. आम्ही इथून आंबेतचा पूल हा एकमेव तसं पाहायला गेलं तर मेजर आमच्यामध्ये दुरा आहे, त्यामुळे तो पूल क्रॉस केला की माझा मतदारसंघ सुरू होत असतो. त्याच्यामुळे इथं जे वातावरण आहे याचे सकारात्मक पडसाद हे पलीकडच्या मतदारसंघामध्ये निश्चितपणाने पडत असतात. त्यामुळे श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेला जिथं 40,000चं मताधिक्य होतं तिथं आता हळूहळू बातम्या येऊ लागल्या आहेत की दापोली विधानसभा मतदारसंघच तेवढं उद्दिष्ट ठेवतंय म्हटल्यावर आपल्याला कुठंतरी आपलं उद्दिष्ट उंचावावं लागेल. त्यामुळे अशा पद्धतीचा सकारात्मक पडसाद ज्या वेळेला इथे जी प्रचार यंत्रणा तुमच्या सर्वांच्या माध्यमातून राबवली जाते त्याची त्यानिमित्ताने आम्हाला पाहायला मिळत आहे. मी आपल्या सर्वांचेच मनापासूनचे आभार मानीन की आज या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण आलात. गेल्या साधारणपणे 20-25 दिवसापासून हळूहळू आपण प्रचाराला सुरुवात केली. त्याच्यानंतर या आठवडा आणि 10 दिवसामध्ये अधिक आपण त्याला गती मिळवून दिलेली आहे. उद्या 18 तारखेला आपण आपल्या महायुतीच्या उमेदवारांचा उमेदवारीचा अर्ज अलिबागमध्ये आपण दाखल करत आहोत. तिथे आपल्याला आज उमेदवारीचा अर्ज भरायचा आहे उद्या. त्यावेळेला सुद्धा आपले सर्व जे प्रमुख पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी आवर्जून उपस्थित राहावं अशी मी या ठिकाणी विनंती करत असताना एकदा फॉर्म भरून झाला की प्रचाराला अधिक गती मिळत असते. मी 2-4 दिवसापूर्वी समोरच्या उमेदवारांनी सुद्धा अर्ज दाखल करत असताना त्यावेळेसही चित्र पाहिलं, त्यांची एक इंटरव्ह्यू मी बघितली, ज्या बाबतीतलं एक मलाही खंत मनामध्ये वाटली की त्यांना ज्या वेळेला काही माध्यमांनी, प्रसार माध्यमांनी विचारलं की तुम्हाला जनता विचारते की ज्या वेळेला कोकणामध्ये नैसर्गिक आपत्ती आली त्यावेळेला आपण कुठे होतात, असा प्रश्न तुम्ही जिथे जातात तिथं विचारण्यात येतो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ते फक्त हसले. ते म्हटले ह्यावर मला काही उत्तर द्यावं असं काही फार वाटत नाही, काही उत्तर देण्यासारखं माझ्याकडे नाहीये. आणि ते हसले. मला इतकं दुर्दैव वाटलं की ज्या व्यक्तीला इतके वर्ष या कोकणाने संधी दिली आणि खऱ्या अर्थानं 2 वेळा केंद्रीय मंत्रीपद असेल, 6 वेळा 7 वेळा निवडणूक लढवण्याची संधी मिळाली, त्याच वेळेला मोठ्या पद्धतीनं मतदानही झालं, त्या व्यक्तीला ज्या वेळेला विचारलं जातं की तुम्ही नैसर्गिक आपत्ती आली त्यावेळेला कुठे होतात, त्यावेळेला ती निरुत्तर होते. आणि ही खऱ्या अर्थानं सर्व माझ्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून सुद्धा सुज्ञ जनतेला विनंती आहे की आपण या सगळ्या गोष्टींचा कुठं ना कुठंतरी विचार केला पाहिजे. ज्याचा उल्लेख मी नेहमी करत असते की आपण सुखाच्या क्षणामध्ये एक वेळ नसलो तरी चालतं, पण ज्या वेळेला ज्या लोकांनी, ज्या जनतेने आपल्याला संधी दिली त्यांच्या दुःखाच्या प्रसंगी, अडचणीच्या प्रसंगी एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण सगळ्यांनी असणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आज आपल्याला या सगळ्याच गोष्टींचा विचार करून आपल्या महायुतीच्या उमेदवाराला अधिकाधिक मतांनी निवडून आणायचे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व जी गाव पातळीवर असेल, शहरामध्ये असेल, वॉर्ड वाईज असेल, हा प्रचार केला जाणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून जितकी त्या ठिकाणी ताकद लावू तितक्याच मताधिक्याने महायुतीचे उमेदवार हे निवडून येऊ शकणार आहेत. आपण इथं 40,000चं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. पलीकडे भरत शेठ आम्हाला म्हणतात की आम्ही 30,000च्या खाली येणार नाही. पेणमध्ये परवाच्या दिवशी भारतीय जनता पक्षाची एक प्रमुख बैठक झाली, त्यामध्ये धैर्यशील दादा असतील, रवी शेठ असतील, इतर सर्व भारतीय जनता पक्षाची प्रमुख मंडळी असतील, त्यांनी त्या निमित्ताने उद्दिष्ट ठेवलंय की आम्ही 35-40 हजारच्या खाली येणार नाही. त्याच्यानंतर अलिबागमध्ये महेंद्र शेठ असतील, तिथले भारतीय जनता पक्षाचे असतील, यांनी त्या ठिकाणी किमान 25,000चा मताधिक्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे हळूहळू या 4 मतदारसंघांनी आमचा श्रीवर्धनचा जो श्रीवर्धनवर जास्ती प्रेशर हा सुरू झालेला आहे, कारण हे जर सगळे म्हणत आहेत की इतका लीड आहे, त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीनं मेहनत ही करत आहोत. पण आपल्याला सगळ्यांना मिळून महायुतीचे उमेदवार तटकरे साहेबांना अधिकाधिक मताधिक्याने निवडून आणायचे, ज्याचा उल्लेख मी सातत्याने करत आलेली आहे. ते एका पक्षाचे जरीही प्रदेश अध्यक्ष असले तरी या निवडणुकीला सामोरं जात असताना ते महायुतीचे उमेदवार आहेत, ते महायुतीचे खासदार असणार आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणाने जी इच्छा मगाशी केदारजी आपण त्या निमित्ताने व्यक्त केली की पुढच्या कालावधीमध्ये महायुतीचे खासदार म्हणून ते निवडून आल्यानंतर सुद्धा महायुतीचं खासदारांचं एक संपर्क कार्यालय त्या निमित्ताने असावं, अशीच जी तुम्ही इच्छा व्यक्त केली त्याला निश्चितपणाने मलाही या ठिकाणी दुजोरा द्यावासा वाटेल, कारण शेवटी आपण सगळे मिळून त्या ठिकाणी खासदार साहेबांना निवडून देणार आहोत. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना निवडून आल्यानंतर खासदारांनी सर्व कार्यकर्ते असतील, महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, आपल्या गावामध्ये प्रत्येक ठिकाणी जे जे काही केंद्र शासनाकडून आपल्या अपेक्षा असतील त्या खासदारांच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करायच्या आहेत आणि त्यासाठी म्हणून संयुक्तरित्या पुढच्या कालावधीत सुद्धा काम केलं जाईल असा शब्द मी महायुतीचे उमेदवार तटकरे साहेबांच्या वतीने या ठिकाणी देते. आपल्या सर्वांचेच पुन्हा एकदा मनापासूनचे आभार मानून या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.